नमस्कार. दसऱ्याला सोनं वाटणं हा प्रकार कधीच संपून गेला आहे, कारण आता तो कुणालाच परवडत नाही. त्याच्या जागेवरती सोनं वाटला परवडत नाही म्हणून आपण सोन्याच्या जागेवरती झाडाची पानं वाटायला सुरुवात केली, ज्याला आपटा असं म्हटलं जातं. पण दुर्दैवानं तो आपटा तो देखील आता संपुष्टात आला आणि त्याच्या मागोमाग आता बळी जातोय तो म्हणजे ह्या कांचनाराचा. आता मी जस्ट बाहेर आलो होतो आणि हे बघायला मिळालं. ह्याची पानं जी आहेत तिथं खाली काही पानं पडलेली ती मी तुम्हाला दाखवतो. ह्या पानांचा जो आकार आहे तो जर तुम्ही नीट बघितला तर हा आपट्याच्या पानांसारखा आहे. पण नेहमी लक्षात ठेवा, आपट्याची पानं ही छोटी असतात, हे Kanchnar जो आहे तो मोठा आहे. आता गंमत अशी आहे की हे औषध खूप उपयुक्त आहे Thyroidमध्ये, पण आपण ज्या पद्धतीनं हे जर तुम्ही बघितलं असेल तर ज्या पद्धतीने ही झाडं तोडली गेलेली आहेत, कदाचित पुढच्या पिढ्यांसाठी आपल्याला Thyroidसाठी औषध मिळणार नाही. तेव्हा मित्रांनो प्लीज जागे व्हा, ह्या पद्धतीचे झाडांची कत्तल थांबवा. हे ज्या पद्धतीनं बरं ह्या ही पानं उद्या सकाळी तुमच्याबरोबर नसणार आहेत, पण हे जे काही ह्या झाडाचा आज हाल झालेले आहेत हेच कदाचित काही वर्षानंतर आपल्या नव्या पिढीचं झालेलं असेल, कारण त्यावेळेला Thyroidसाठी औषध तुम्हाला मिळणार नसणार आहे. Thank you.